तो सॉर्ट आउट इश्यू उद्घाटनाच्या आधी करायचा आहे आणि ते कोणाचं कॉम्पन्सेशन राहिलं ना मच्छीमार लोकांचा देऊन मोकळं करून ते आपल्याला पॅसेज भरायचं नाही. पंच्याहत्तर हजार.
आम्ही पंच्याहत्तर करतो.
हा हा चांगलं एकदम. काय करा तुम्ही आता तुम्ही आता आज मिटिंग घ्या तुमची संध्याकाळी आणि त्याचा आढावा घ्या आणि माझ्याकडे तुम्ही हे असे घाण माती ब्युटिफिकेशन आहे ते ब्युटिफिकेशन करा, लेन मला वॉल पेंटिंग करा. हा एम टी एच एलच्या स्टार्टिंग पॉईंटला आपण सगळी पाहणी केली, त्याप्रमाणे आता एक्झिट पॉईंट आहे आपला हा उरण, तिथे चिरले तिथे लँड होतो तिथपर्यंत आलो आहे आणि पूर्णपणे जिथून मोदी साहेबांचे प्रवास सुरू होईल आणि तो पूर्णपणे व्हेन्यूपर्यंत म्हणजे जिथे एअरपोर्ट साईडला हा संपूर्ण परिसर जो आहे हा याच्यावर काम सुरू केलेला आहे.
चिरले एअरपोर्ट साईड
आमच्या तिकडे मुंबई महापालिका, सिडको, त्याचबरोबर M M R D A, Panvel महापालिका या सगळ्यांनी काम सुरू केलं आहे. आणि हा संपूर्ण परिसर जो आहे फक्त उद्घाटन म्हणून नाही तर पूर्णपणे रस्ते बिलकुल चांगले असतील, चांगले स्वच्छ असतील, सुशोभीकरण असेल, काही ठिकाणी आपल्याला वॉल पेंटिंग असेल, वॉल असेल तर ते पेंटिंग करू, ब्युटिफिकेशन करू आणि अगदी या लोकांना हे परमनंट, फक्त उद्घाटनापुरतं नाही, परमनंट हा संपूर्ण परिसर चांगला होईल.
तर स्थानिकांच्या मागण्या होत्या, महेश बालदी असतील किंवा ठाकूर असतील, दोन्ही आमदारांनी मागण्या मांडलेल्या आहेत.
स्थानिकांच्या ज्या मागण्या आहेत त्या सगळ्या पूर्ण केल्या जातील. स्थानिकांवर अन्याय होणार नाही. हे सरकार स्थानिकांचं आहे, हे सरकार सर्वसामान्यांचं आहे, त्यामुळे सर्वसामान्याला पहिलं प्राधान्य आहे.
रेल्वेची उद्घाटन,
मच्छीमारांचे काही प्रश्न होते ते सांगितले.
मच्छीमारांचे काही प्रश्न मांडलेले होते.
मच्छीमारांचे जे प्रश्न आहेत तेही सोडवण्याच्या सूचना आम्ही मुखर्जींनी दिल्या आहेत.
त्यात.
आणि या उद्घाटनामध्ये आणखी पण उद्घाटन आहे, ऑरेंज गेटचं उद्घाटन आहे, ट्विन टनलचं उद्घाटन आहे आणि उरणचं रेल्वेचं आपलं उद्घाटन आहे आणि मेट्रोची जी उद्घाटन झाली ते आपण असेच सोडून केलं होतं, ते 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 लोकार्पण अधिकृतपणे होईल.
रेल्वे लोकार्पण केलेलं, आता उद्घाटन.
असा भरगच्च कार्यक्रम या ठिकाणी जवळपास पन्नास हजार कोटी रुप एकोणपन्नास हजार कोटी रुपयांचे प्रकल्पाचं लोकार्पण आणि भूमिपूजन होतं आहे. हे अतिशय गेम चेंजर हा प्रकल्प आहे. हा प्रकल्प लाखो लोकांना दिलासा देणारा ठरणार आहे. सगळ्यात महत्त्वाकांक्षी
सर, ब्रिजवरती पाहणी केली आणि अपघात झाला.
कंट्रोल रूम या ठिकाणी पाहिला आपण, म्हणजे त्याच्यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे, क्यू आर व्ही आहे, इमर्जन्सी कोणी लेन कटिंग केली, कोणी नियम पाळले नाही ते कॅप्चर होणार, अपघात झाला तर ताबडतोब त्याला तिथे रेस्क्यू टीम पोचणार. अतिशय अद्ययावत अशा प्रकारचं ते कमांड सेंटर कंट्रोल रूम त्या ठिकाणी केलेलं आहे. याचा फायदा प्रवाशांना होतो.
चालेल, धन्यवाद सर.
कोणाचे?